नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या शासनाकडून कामगारांना मोफत गृह उपयोगी वस्तूंचा संच हा दिला जात आहे. या संचामध्ये सतरा प्रकारच्या वस्तू या तीस नगमध्ये आहेत, ज्या कामगारांना वाटप केल्या जात आहेत. सोबतच अजूनही बरेचसे लाभ या कामगारांना दिले जात आहेत. परंतु मित्रांनो, या मोफत गृह उपयोगी वस्तूंचा लाभ हा कोणकोणत्या क्षेत्रातील कामगार घेऊ शकतात हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीये, म्हणून ते या योजनेच्या लाभासाठी पात्र असून सुद्धा या योजनेच्या लाभापासून अजूनही वंचित आहेत. मित्रांनो, बरेचसे कामगार असे आहेत की जे या योजनेच्या पात्रतेत बसत असून सुद्धा त्यांना ते माहीत नाहीये. बऱ्याचशा लोकांची समज अशी झाली आहे की या गृह उपयोगी वस्तूंचा संच हा फक्त बांधकाम कामगारांसाठीच आहे. परंतु मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या कॅटेगरीमध्ये बऱ्याचशा क्षेत्रातील कामगारांचा समावेश आहे. या भांड्यांचा संचाचा लाभ अजूनही बरेचसे कामगार घेऊ शकतात. कदाचित या योजनेचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊ शकतात, परंतु ते तुम्हाला माहीत नाहीये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये याविषयी जाणून घेणार आहोत की या गृह उपयोगी वस्तूंचा लाभ कोणकोणत्या क्षेत्रातील कामगार हे घेऊ शकतात आणि ते सुद्धा अगदी मोफत. तर तुम्हाला सुद्धा जर अजून या गृह उपयोगी वस्तू मिळाल्या नसतील तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल की नाही. तसेच चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत आणि याच वेबसाईटवरती मित्रांनो कामगारांना नोंदणी करून विविध प्रकारचे लाभ हे दिले जातात. बऱ्याचशा लोकांच्या मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स आल्या होत्या मित्रांनो की या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठली वेबसाईट आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट तुम्ही पाहू शकता. या वेबसाईटवरती कामगार नोंदणी होत असते आणि याच वेबसाईटवरती नोंदणी झाल्यानंतर कामगारांना विविध प्रकारचे या योजनेअंतर्गत लाभ हे दिले जातात. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की कोणकोणत्या कॅटेगरीतील कामगार हे या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कामगार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कामगार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसत असेल, कामाच्या मान्यता प्राप्त प्रकारांची यादी. म्हणजे या ठिकाणी कोणकोणत्या क्षेत्रातील कामगार हे या योजनेसाठी पात्र असणार आहेत, म्हणजेच गृह उपयोगी वस्तूंचा लाभ आणि इतरही लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या कॅटेगरीतील कामगार हे पात्र असणार आहेत त्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक एक करून सर्व नावे वाचून दाखवतो. या सर्व कॅटेगरीमध्ये काम करणारे कामगार हे या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, इमारती कामगार, रस्त्यावरील कामगार, रस्ते कामगार, रेल्वे कामगार, ड्रॉमवेज कामगार, एअरफील्ड कामगार, सिंचन कामगार, ड्रेनेज कामगार, तटबंद आणि नेव्हिगेशन वर्क्स कामगार, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज वर्क्ससह कामगार, निर्मिती कामगार, पारेषण आणि पॉवर वितरण कामगार, पाणी वितरणासाठी चॅनल समाविष्ट करणे या क्षेत्रातील कामगार, तेल आणि गॅसची स्थापना करणारे कामगार, इलेक्ट्रिक लाईन्स कामगार, वायरलेस कामगार, रेडिओ कामगार, दूरदर्शन कामगार, दूरध्वनी कामगार, टेलिग्राफ आणि ओव्हरसीज कम्युनिकेशन कामगार, डॅम कामगार, नद्या कामगार रक्षक, पाणीपुरवठा कामगार, टनेल कामगार, पूल पदवीधर, जलविद्युत pipeline towers, cooling towers, transmission towers आणि अशा इतर कार्ये, दगड कापणे, फोडणे व दगडाचा बारीक चुरा करणे, लादी किंवा टाईल्स कापणे व पॉलिश करणे, रंग वार्निश लावणे इत्यादींसह सुतारकाम, गटार व नळ जोडणीचे कामे, अग्निशमन यंत्रणा बसवणे व तिची दुरुस्ती करणे, वातानुकूलित यंत्रणा बसवणे व तिची दुरुस्ती करणे, उद्वाहने, स्वयंचलित जिने इत्यादी बसवणे, सुरक्षा दरवाजे, उपकरणे इत्यादी बसवणे, लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स, खिडक्या, दरवाजे तयार करणे व बसविणे, जलसंचयन संरचनेचे बांधकाम करणे, सुतारकाम करणे, आभासी छत, प्रकाश व्यवस्था, प्लास्टर ऑफ पॅरिस यांसहित अंतर्गत सजावटीची कामे, काच कापणे, काच रोगण लावणे व काचेची तावदाने बसविणे, कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खाली समावेश नसलेल्या विटा, छपरीवरील कौल इत्यादी तयार करणे, सौर तावदाने इत्यादी सारखी ऊर्जाक्षम उपकरणे बसविणे, स्वयंपाक खोलीसारख्या ठिकाणी वापरण्यासाठी मॉड्युलर युनिट बसविणे, सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध वस्तू इत्यादी तयार करणे व बसविणे, जलतरण तलाव, गोल्फचे मैदान इत्यादींसह खेळ किंवा किंवा मनोरंजनाच्या सुविधांचे बांधकाम करणे, माहिती फलक, रोड फर्निचर, प्रवासी निवारे किंवा बस स्थानके, सिग्नल यंत्रणा इत्यादी बांधणे किंवा उभारणे, रोड रिजचे बांधकाम करणे, कारंजे बसविणे इत्यादी, सार्वजनिक उद्याने, रमणीय भूप्रदेश इत्यादींचे बांधकाम. तर एवढ्या सगळ्या कॅटेगरीचे कामगार या योजनेच्या लाभासाठी या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कामाच्या मान्यता प्राप्त प्रकारांची यादी. अशा प्रकारे या ठिकाणी एवढ्या सर्व क्षेत्रातील कामगार या योजनेचा लाभ हे घेऊ शकतात मित्रांनो.